महाराष्ट्राचे काळीज हेलाऊन टाकणारी ही बदलापूरमधील घटना एक ऑगस्ट दोन हजार चोवीस अक्षय शिंदेला सत्ताधारी व्यक्तीच्या आदर्श विद्या मंदिर शाळेत सफाई कामगार म्हणून नेमले बारा आणि तेरा ऑगस्टला या सफाई कामगाराने शाळेच्याच वॉशरूममध्ये चार वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केला या शाळेमध्ये मुलींसाठी महिला सहाय्यक नव्हती की सी सी टी व्ही कॅमेरा नव्हता चौदा ऑगस्टला या चार वर्षाच्या मुलीने आई मला शूच्या जागेवर मुंग्या चावल्यासारखा त्रास होत आहे म्हणत शाळेत जायला नकार दिला डॉक्टरकडे गेल्यावर अत्याचार झाल्याचे समोर आले मुख्यमंत्री बदलापूरला दौरा करणार असल्यामुळे मुख्याध्यापकांनी अत्याचाराची घटना दाबण्याचा प्रयत्न केला सोळा ऑगस्टला तक्रार नोंदवायला गेलेल्या मुलीच्या प्रेग्नेंट आईला बारा तास बाकड्यावर बसवून ठेवले सतरा ऑगस्टला आरोपीला अटक केले खरे पण प्रशासन मुद्दा मुशीर करत असल्याचे पाहून सतरा अठरा एकोणीस तीन दिवस लोकांनी कठोर कारवाईची मागणी केली वाढता रोष पाहून शाळा कमिटीने ऑगस्टला काही लोकांना निलंबित केले ऑगस्टला शाळा आणि पोलीस यांच्या ढिम्म कारभाराला वैतागून आंदोलन करणाऱ्यांवर यावेळी पोलिसांनी चक्क लाठीचार्ज केला तुम्हीच पहा हे आंदोलक काय म्हणत होते जर बलात्कार क्षणात ते हो शिक्षाही क्षणात व्हायला पाहिजे इतक्या दिवस तुम्ही लपवून ठेवलाय ना आणि पोलीस कोणाला रोखताय कोणतं संरक्षण करताय हे प्रकरण जेव्हा आलं पोलीस स्टेशन पर्यंत गेलं ला बारा तास लागले वा? की ही तक्रार घ्यायला म्हणजे कोणतरी मागे असल्याशिवाय हो का आणि दुसरी गोष्ट के? बदली केली त्या व्यक्तीची अधिकाऱ्याची आम्हाला लाडकी बहीण वगैरे काही नको आम्हाला आमची सुरक्षित बहीण योजना पाहिजे आणि ती योजना तुम्ही लवकरात लवकर अंमलात आणा करा तारखेला प्रकार घडला पंधरा तारखेपर्यंत का हे दाबून ठेवण्यात आलं का मुख्यमंत्री महाराष्ट्रात येणार होते येणार होते म्हणून दाबलं का आणि बलात्कार हा निर्णय सात दिवसात लागला पाहिजे केंद्र सरकार जसं तीनशे सत्तर तुम्ही हटवला तसं बलात्काराच्या याच्यामध्ये काही चेंजेस केले महाराष्ट्राचे बिनला जे मुख्यमंत्री म्हणतात आंदोलनासाठी बाहेरून लोक आणले लेकीसाठी भाड्याने लोक आणण्याची गरज या महाराष्ट्राला कधीच पडणार नाही आंदोलकांना तुरुंगात टाकत सरकारने दाखवून दिले न्याय मागणाऱ्या लोकांनाच तुरुंगात टाकण्याचा या सरकारचा न्याय आहे त्यामुळे यांना सत्तेतून खाली ओढलंच पाहिजे